नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल आणि नेहमीप्रमाणे आपापल्या कामात अगदी व्यस्त असाल. आधी हा व्हिडिओ बघा.
अलग है, फर्क है, फर्क है, फर्क.
एका ट्रेंडिंग रीलसाठी सगळेजण हे विसरले की आपण ज्यांची तुलना करतोय, ज्यांच्या कामाबद्दल आपण असे रील्स बनवतोय, त्यांच्या कामावर ह्याचा किती फरक पडेल, त्यांच्या आयुष्यावर ह्या सगळ्या गोष्टींचा किती फरक पडेल किंवा त्यांच्या मानसन्मानाला किती मोठा ठोकर लागेल. तर मला त्या मेकअप आर्टिस्टला किंवा ज्यांनी हे रील्स बनवले, ज्यांनी हा ट्रेंड प्रचलित केला, त्यांना फक्त एकच विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही तुमच्याकडे मेकअपसाठी ब्राईड येते तेव्हा तुम्ही त्या ब्राईडला हे सांगता की अगोदर तुम्ही प्री ब्रायडल पॅकेज घेऊन या, तुम्ही तुमचं वॅक्सिंग करून या, फेशियल करून या, त्यानंतर स्किन केअर प्रॉपर करून या, हेअरकट करून या. तर ह्याचा अर्थ की हे सगळं जे करते ती एक ब्युटिशियन करते, एक सलून ओनर करते, तर तिचा आपण मानसन्मान नक्की केला पाहिजे, कारण की ब्युटी म्हणजेच ब्युटिशियन आणि एक ब्युटिशियनच ह्या ब्युटीला थोडं जास्त समजू शकते माझ्या मते. आणि जे प्री ब्रायडल पॅकेज असतात ते खरं तर ब्युटिशियनच करतात. आणि ह्याही पलीकडे जाऊन मी असं म्हणेल की आपण सगळे एका इंडस्ट्रीमध्ये काम करतो, मग ते सलून ओनर असतील, फ्रीलान्सर असतील किंवा प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असतील, तर आपण सगळे एका इंडस्ट्रीमध्ये काम करतो. आपण एकमेकांची तुलना नाही केली पाहिजे. आपण एकमेकाच्या कामाचा आदर केला पाहिजे, एकमेकाचा मानसन्मान केला पाहिजे. कोणातरी दुसऱ्याचं काम खराब आहे हे दाखवून आपण आपल्या स्वतःचं काम प्रूव्ह करू शकतो का? नक्कीच नाही. कारण की जर मी एक्सपर्ट आहे कोणत्याही कामामध्ये तर मला कोणाशी तुलना माझ्या कामाची करायची गरज नाही आहे. माझं काम स्वतःच सिद्ध करेल की मी किती छान मेकअप आर्टिस्ट आहे किंवा मी किती छान ब्युटिशियन आहे. आता असेच काही जे प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत किंवा एक्सपर्ट मेकअप आर्टिस्ट आहेत, अगदीच मी सगळ्यांबद्दल नाही म्हणणार, पण ह्यांच्यातही बऱ्याच मेकअप आर्टिस्ट असे आहेत की ज्यांना ब्युटी सर्व्हिसेस येत नाही, म्हणजे व्हॅक्सिंग, फेशियल, हेअर ट्रीटमेंट्स ह्या नाही करत किंवा अगदी साडी ड्रॅपिंगही बऱ्याच मेकअप आर्टिस्ट स्वतः नाही करत, तर तरीही त्या उत्तम अशा मेकअप आर्टिस्ट आहेतच की त्यांना त्यांचं काम छान जमतंच की. मग प्रत्येकजण आपापल्या जागेवर अगदी योग्य. तुलना न करता आपण एका स्त्रीचे नाव आणि तिचे काम हे तिच्या अस्तित्वाचा दागिना आहे.
मैत्रिणींनो, अशी सफलता काय कामाची जी कोणाला तरी दुखून आपल्याला भेटली असेल. खरंच इंटरनॅशनल वुमन्स डे येतोय आणि आपण खूप जोरदारपणे हा वुमन्स डे साजरा करतो. त्या दिवशी आपण एकमेकीला खूप जास्त विश करतो. पण मला वाटतं आपण फक्त एकच करूया की आपण एकमेकीला प्रॉमिस करूया, एकमेकीला गिफ्ट हे देऊयात की आपण एकमेकीचा सन्मान करू, एकमेकीचा आदर करू, कोणालाही कमी लेखणार नाही, ह्याची काळजी घेऊ. ज्या माझ्या मैत्रिणींनी हे रील्स पोस्ट केले होते आणि व्हिडिओ पोस्ट केले होते, तर मी त्यांना एक रिक्वेस्ट करेल की कितीही व्ह्यूज तुमच्या पोस्टला आलेले असतील, कितीही व्ह्यूज तुमच्या रील्सला आलेले असतील, लाईक्स आलेले असतील, तरीही एक स्त्री म्हणून तुम्ही वुमन्स डेसाठी हे गिफ्ट समजा एका दुसऱ्या ब्युटिशियनसाठी की हे सगळे व्हिडिओज आणि रील्स तुम्ही डिलीट जर केले तर खूप चांगलं होईल. एक छान गिफ्ट त्या ब्युटिशियन्सला भेटेल, कारण की प्रत्येकाचा मानसन्मान इथे राखला. एकच सांगेल की स्त्री ही भारताची शान आहे आणि एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा आदर केला पाहिजे. Thank you.